बळकटीकरण व शाश्वतीकरण विषयक प्रशिक्षण इथे आयोजित केलेलं आहे. जलजीवन मिशन, सगळ्या गावात जलजीवन मिशनचे कामं अर्धवटच आहे. तर पाण्याची टाकी झाली, पाईपलाईन झाली तर सोर्स नाही, सोर्स आहे तर टाकीचं काम अडलं आहे, कुठेतरी गव्हर्नमेंटकडून पैसा त्या ठेकेदारांना मिळाला नाही. तर या अशा या प्रशिक्षणाला प्रामुख्याने उपस्थित ज्यांनी तुमचं आता इंट्रोडक्शन करून दिलं माझं, ते सुद्धा व्हिडिओ आहे होते, त्यांचं नाव माहिती आहे? व्हिडिओ साहेब आहेत आनंद पवार साहेब, ते आता रिटायर झाले दोन वर्षा अगोदर. गजबे मॅडम, आमचे आंदपकरजी, हा, आणि सगळे इथे बसणारे आमचे सगळे प्रशिक्षणार्थी, मग आशा वर्कर असेल, अंगणवाडी सेविका असतील, जलसुरक्षक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, बचत गटाचे सदस्य असतील, आपला सगळ्यांचा डोक्यात एकच विषय आहे. गावातल्या लोकांच्या तक्रारी कशा असतात? खूप मोठ्या तक्रारी नसतात. सगळ्यात पहिली तक्रार असते, आमच्या घरच्या नळाला आज पाणी आलं नाही, आमच्या गावचे नळ आज सोडले नाही, नळ सोडले घाणेरडं पाणी आलं, पाण्यातून किडे आले, पाण्यामध्ये ब्लिचिंग पावडर जास्त होतं, पोटं बिघडले, पाणी कडू लागते, टेस्टी नाही. ही पहिली समस्या आहे. दुसरी समस्या असते की आमच्या घरासमोरच्या खांब्यावरचा लाईट लागला नाही, लाईट फ्यूज गेला, ग्रामसेवक झोपला आहे, सरपंचाला काही समजत नाही, त्यानं काही केलं नाही. तिसरी समस्या असते, दहा दिवस झाले ग्रामसेवक आला नाही, दाखल्यावर सह्या झाल्या नाही. आणि चौथी समस्या आहे की आमच्या घरासमोरची नाली फार घाणेरडी आहे. याच्यापेक्षा काही नवीन समस्या आहेत का? का आमच्या घरी स्वयंपाक झाला नाही, ग्रामसेवकांना सरपंचांना करून दिला नाही, माझ्या घरचे भांडे घासून दिले नाही, माझ्या घरचे कपडे धुवून दिले नाही, अशा काही समस्या असतात का? आम्हाला रोजगार मिळवून दिला नाही, ही पण समस्या असते का? अशा फक्त मोजक्या तीन चार समस्या आहेत. त्यातली सगळ्यात मोठी आहे गावात नळाचं पाणी आलं नाही. आता तुमच्या अकाउंटला पैसे नाही तर विड्रॉल होतील का? मग जमिनीच्या पोटातच पाणी नसेल तर विड्रॉल होईल का? मग आता पावसाळा सुरू होणार, पावसाळ्यामध्ये आपल्या गावाचं जे स्तोत्र आहे पाण्याचं, जिथून त्या टंकीपर्यंत पाणी येते, त्याचं बळकटीकरण करायचं आहे. आणि ते जे स्तोत्र आहेत, मेन स्तोत्र, ते नाल्याच्या किनाऱ्यावर आहे, बरोबर आहे ना? गावाजवळ नदी असेल, नाला असेल किंवा पाणवठाची जागा असेल, तलावाचा किनारा असेल, त्या ठिकाणून पाणी आपल्या गावातल्या टंकीत येते, मग टंकीवरून सगळ्यांच्या घरापर्यंत नळाने जाते. आता जमिनीच्या पोटातच पाणी गेलं नाही तर बोरमधून पाणी निघणार आहे का? मग सगळ्यात मोठी समस्या आहे स्तोत्र बळकटीकरण करणे. मग रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, नाला खोलीकरण असेल, नाल्यात वर्षभर पाणी जर टिकवून ठेवलं तर जमिनीत मुरेल. बऱ्याचशा नद्यांमधून पाणी जमिनीच्या पोटात जाणं बंद झालं. आपण पेपरला वाचलं, त्यांनी नदी नांगरून काढली ट्रॅक्टरनी, तेव्हा पाणी पोटात झालं. कारण चिला तयार होतो, चिकना भाग होतो, तिथं दगडासारखं तयार होते, सिमेंट सारखं तयार होते, त्याच्यामुळे पाणी वरच्या वर वाहून जाते पण पाणी पोटात जात नाही. आणि आता सध्या जे आपण पाणी पितो आहे जमिनीच्या पोटातून काढलेलं, ते सातशे वर्ष पुराणं आहे. म्हणजे आपण मागच्या सातशे वर्षापासून आनंद पवार साहेब पाणी जमिनीच्या पोटात टाकलं नाही. आणि ह्या ज्या माइन्स आहेत, वाकोड्या वाकोडी म्हणा, वाघोडा म्हणा, कोठोडी म्हणा, इथे माइन्समुळे त्या जमिनीच्या पोटातल्या पाण्याच्या ज्या नसा आहेत त्या फुटल्या. हा भाग थोडासा ड्राय झालेला आहे. तुमच्याकडला भाग इकडला जैतपूर, हत्तीसर्रा, जोगा, माळेगाव, सावळी मोहनकर, नंतर नांदागुरु, साव सालई, हा जो पट्टा हा ड्राय झोन मध्ये आलेला आहे. कारण दगडाळ जमीन आहे, खडकाळ जमीन आहे, पाऊस पडतो जमिनीच्या पोटात जात नाही. या ठिकाणी फार गरजेचं आहे की जमिनीच्या पोटात पाणी टाकलं पाहिजे. मग जमिनीच्या पोटात पाणी टाकायसाठी जल रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, तलाव आहे. एक काळ असा होता की गावात पडलेला पूर्ण पाऊस गावच्या तलावात जमा होत होता. आता वस्त्या वाढल्या, रस्ते झाले, तलावातला जो पाण्याचा येवा आहे तो बंद झाला. तलाव भरतात का आता मागच्यासारखे? कोण जबाबदार आहे? आपण. नुसता एकटा ग्रामसेवक, त्याला काही घेणं नाही. आता आमचा ग्रामसेवक बदलाय सालईचा. ग्रामपंचायतला जाणे, मिटिंग घेणे, ग्रामसभा घेणे, एकशे तेहतीस नमुने भरणे, दाखले देणे, सिमेंट रस्ते बांधणे, नाल्या बांधणे, आपला माल अंदर करून गायब होणे, का घेणं देणं आहे? तसंच सरपंचाचं पण आहे, मेरा किधर हो बाबूजी, मेरा किधर रखा है. एवढं झालं का काम संपलं. इलेक्शनला पैसे लागले होते ते निघले पाहिजे. समस्या कोणाला आहे? आम जनतेला. मग आम जनतेला याच्यात इन्व्हॉल्व करायचं आहे. आणि आम जनतेने ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ग्रामसेवकाच्या माध्यमातून, सरपंचाच्या माध्यमातून ते कामं आपल्या गावात करून घ्यायचे. आज पाण्याची ही बाटली किती रुपयाची आहे? दहा रुपयाचं पाणी पितो आपण. जर आपण पाण्याची बाटली घेतली ना तर दहा रुपयात भाजीपाला होईल आपल्या गावात. एक टाइम एक सांज भागत. काय पेट्रोल महाग झाला आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी करताना लोक टॅक्स पण देत नाही. कामं कशी करायची? गावात जेवढे घर आहेत प्रत्येकाच्या घरी मोटरसायकल आली. हा, मोटरसायकलमध्ये शंभर रुपयाचं पेट्रोल टाकते, एका दिवसाला शंभर रुपये, महिन्याभरात तीन हजार, वर्षभरात तीन लाख पासष्ट हजार.